स्वानंदी टिकेकर ही मराठी कलाविश्वातील ज्येष्ठ अभिनेते उदय टिकेकर यांची लेक आहे. त्यामुळे स्वानंदी आशिषच्या रिलेशनशिपबद्दल त्यांना समजल्यावर त्यांची पहिली प्रतिक्रिया काय होती याबद्दल अभिनेत्रीने या मुलाखतीत खुलासा केला आहे. स्वानंदी म्हणाली, रोहितच्या घरी आमची पहिली भेट झाली. त्यानंतर मैत्री आणि पुढे या मैत्रीचं रूपांतर प्रेमात होऊन आम्ही दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. माझ्या घरातून लग्नाबद्दल सारखी विचारणा केली जात होती. आई अमेरिकेला कॉन्सर्टला गेली होती, तिकडून ती मुलांचे फोटो पाठवून बघून घे वगैरे मला सांगायची. शेवटी आशिषने त्याच्या घरी सांगितल्यावर मी एक महिन्याने माझ्या घरी या नात्याबद्दल सांगण्याचा निर्णय घेतला. स्वानंदी पुढे म्हणाली, आईला फोन करून मी आशिषबद्दल कल्पना दिली होती. तसंच त्याने लग्नासाठी मला विचारलंय असंही मी आईला सांगितलं. आईबाबांना आमच्याबद्दल समजलं तेव्हा दोघांनी मिळून इंटरनेटवर आशिषची अख्खी कुंडली वाचली. एका दिवसात त्यांनी त्याच्याबद्दल सगळी माहिती मिळवली होती. आशिष याबद्दल सांगताना म्हणाला, स्वानंदीच्या घरी समजल्यावर दुसऱ्या दिवशी मला उदय टिकेकरांचा फोन आला. ते पहिल्यांदा व्हिडिओ कॉलवर माझ्याशी बोलले. तू फारच सुंदर गातोस. आज संपूर्ण दिवस मी तुझी गाणी ऐकली. अजून थोडं उच्चारांवर काम कर, ते एवढेच फोनवर म्हणाले आणि त्यांनी सगळ्या गोष्टीला परवानगी दिली. आमच्या दोघांचे पालक पहिल्यांदा भेटले तेव्हासुद्धा सगळं सुरळीत झालं. एका दिवसात त्यांनी साखरपुड्याची तारीख निश्चित केली होती. हे सगळं आठवून आताही खूप छान वाटतंय.